चला आज आपण बनवूया झटपट अशी पावभाजी. फक्त 20 मिनिटाच्या आत रेडी होती पावभाजी आणि एकदम टेस्टी आणि झटपट अशी. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करू. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि रेसिपी पण शेअर करा. चला झटपट तुम्हाला बनवून दाखवते. तर पावभाजी बनवण्यासाठी हे बघा, इथे आपण ना भाज्या घेतल्या, तर वाटाणे घेतले, तर तुम्ही भाज्या तुमच्या आवडीच्या घेऊ शकता. टमाटे घेतले, थोडंसं एक बटाटे घेतले, थोडं फ्लावर, एक शिमला मिर्च आणि कलर येण्यासाठी थोडंसं आपण बीट घेतले अर्ध. तर ते सगळ्या भाज्या आपण बारीक अशा कट करून घेतल्यात ना. आता कुकरला आपण पहिलं एक चम्मच तेल टाकले, तर भाज्या आपण 1-2 मिनटं परतून घेऊया, तेलामध्ये टाकूया. जास्त तेल टाकायचं नाही, छोटा एक चम्मच टाकले. पहिलं आपण थोडंसं भाज्या परतून घेऊ, म्हणजे याचा ना कच्चापणा निघून जाईल, त्यासाठी आपण 1-2 मिनटंच परतून घ्यायची. हे पहा भाज्या बघा छानपैकी 1-2 मिनटं आपण परतून घेतल्यात. आता याच्यात आपण ना फक्त जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त भाजी आपले डुबण एवढंच पाणी टाकूया आपण. हे पहा आता याला झाकण लावून आपण याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता हे पहा आपण ती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतल्यात. कुकर थोडं थंड झालं का आपण बघा खोलून बघूया. आणि 3 शिट्ट्यामध्ये भाजी एकदम गाळ होतात मस्त. हे बघा मॅशरने आपण असं मॅश करून घेऊया. हे बघा मॅशरने लगेच अशा मॅश होतात, म्हणजे कसे आपले झटपट अशी पावभाजी तयार होती आणि टेस्ट पण एक नंबर, तसं आपण मार्केटमध्ये खातो ना अशाच पद्धतीने लागतो. व्यवस्थित पहिलं मॅश करून घेऊया. हे बघा सगळ्या भाज्या छानपैकी असे मॅश झाल्या. आता हे ठेवूया आपण साईडला. आता इकडे आपण एक मोठा टोप घेतलाय, याच्यातच बनवूया आपण. तुम्ही याच्यात थोडंसं बटर टाकले, आमच्या घरात जास्त बटर खात नाहीत म्हणून मी थोडं टाकले आणि अर्धं तेल टाकले. तुम्ही हवं तर पूर्ण बटर वापरू शकता. आता छानपैकी बटर आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. आता बटर आपलं छान गरम झालं की आपण याच्यामध्ये टाकूया एक मोठा कांदा मी असा बारीक कट करून घेतलाय, तो टाकायचा आहे आपल्याला. कांदा आपण छान ना 3-4-5 मिनटं असं छान गुलाबी रंगावर भाजून घेऊया. म्हणजे कांदा छान भाजला ना तर टेस्ट छान लागते भाजीची, त्यामुळं 4 ते 5 मिनटं लागले तरी चालेल, पण आपण कांदा छान असा फ्राय करून घेऊया.
3-4 मिनटं झालेत आणि आपला कांदा बघा छान असा फ्राय झाला आहे. आता इथे मी 2 चम्मच एवढी घेतली अद्रक आणि लसणाची पेस्ट. तर मी फ्रेशच बनवते हमेशा अद्रक लसणाची पेस्ट. तर फ्रेश अद्रकच्या लसणाच्या पेस्टने ना अजून छान टेस्ट येतो, त्यामुळे आपण फ्रेशच बनवायची हमेशा. आता अद्रक लसणाची पेस्ट आपण याच्यात 1-2 मिनटं छान परतून घेऊया. त्यानंतर मी इथे 2 चम्मच टाकले आपलं लाल तिखट, हे काश्मीरीवालं नाही, लाल तिखट टाकले. 1 चम्मच धनिया पावडर टाकली आणि 2 चम्मच इथे टाकायचं आपल्याला पावभाजी मसाला. पावभाजी मसाला हा मी रेडीमेडच घेतला. 1 चम्मच हळद टाकूया आणि कलर येण्यासाठी याला मी काश्मीरी मिरची ना 4 काश्मीरी मिरची घेतल्या होत्या, ते पाण्यात भिजत ठेवल्या होत्या 10-15 मिनटं. त्यानंतर अशी मिक्सरमध्ये असं बारीक अशी पेस्ट करून घेतली आणि कलर खूप छान आहे. दुसरं आपल्याला काय टाकायची गरज नाही, आपण थोडं बीट पण टाकलेलं आहे ना. आता हे सगळे मसाले आपण 1-2 मिनटं छान परतून घेऊया. हे पहा मस्त असं परतून घ्यायचं आपल्याला. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि छान असं परतून घेऊया. याच्यात थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया मसाल्यामध्येच, म्हणजे अजून छान याचा फ्लेवर येतो. तुमच्याकडे कशी बनवते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अशी झटपट ना हमेशा बनवते, तर खूप सहज बनते आणि आपले 10 ते 15 मिनटात तयार पण होते. आता मॅश केलेल्या भाज्या पूर्ण टाकूया. भाज्या व्यवस्थित मॅश होतात 3 शिट्ट्यामध्येच. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला मसाल्यामध्ये. हे थोडेसं घट्ट आहेत, आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे थोडंसं. पहिलं व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया. हे बघा याच्यात थोडंसं आपण पाणी टाकूया. याला आपण अजून थोडंसं शिजवणार आहोत ना, त्यामुळं मी थोडंसं पाणी टाकले. थिकनेस बघायचं खूप छान आहे. भाज्या पूर्ण आपल्या गाळ झाल्यात व्यवस्थित. आता याला 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. 10 मिनिटं झालेत बघा, मस्त कलर आलाय. बघा थिकनेस पण एकदम छान आलाय. आता याला जास्त घट्ट पण नाही करायची मला. गॅस बंद केल्यानंतर ना ही थोडी अजून थंड हे होती, घट्ट होती, त्यामुळे आपल्याला जास्त पण घट्ट करायची नाही. आणि पावभाजी थोडीशी मला पातळच आवडते, जास्त घट्ट नाही आवडत. सर्व करूया आपण. आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊया.
इथे मी पाव पण पहिले भाजून घेतलेत बघा. पावाला थोडासा मसाला लावून असे छान फ्राय करून घेतले. तर बरोबर आहे आपला कांदा, लिंबू आणि मी आवाज ना एडिट करताना बघितलं की मी बटरवरून टाकलंच नाही याच्यावर, तर बटर टाका व्यवस्थित तसं. तर पाव पण खूप गरम आहेत, मी आताच बनवले. आणि बघा मस्त असं पावभाजी आपली तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा.